नमस्कार. विचार करा, आपल्या आजीच्या बटव्यातला एक साधा सोपा घरगुती उपाय आणि दुसरीकडे एका मोठ्या कंपनीची सक्सेस मिळवण्याची एकदम प्रोफेशनल पद्धत. या दोन पूर्णपणे वेगळ्या दिसणाऱ्या गोष्टींमध्ये काहीतरी कॉमन असू शकतं का? ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण याचं उत्तर हो आहे. आज आपण आरोग्य आणि यश या दोन्हीच्या मुळाशी असलेलं एकच रहस्य उलगडून पाहणार आहोत.
बघा, आपण सहसा चांगलं आरोग्य आणि करिअरमधलं यश याकडे दोन वेगवेगळ्या गोष्टी म्हणूनच बघतो, नाही का? एकीकडे आपलं शरीर सांभाळायचं आणि दुसरीकडे करिअर घडवायचं. पण जरा विचार करा की जर ह्या दोन्ही ध्येयांपर्यंत पोचण्याचा मार्ग एकच असेल तर काय असेल तो समान धाबा?
आणि या प्रश्नाचं उत्तर फक्त एका शब्दात दडलंय. तो शब्द आहे पद्धत. हो, एक सिस्टम. एक अशी ठरलेली प्रक्रिया जी जर आपण व्यवस्थित फॉलो केली तर आपल्याला हवा तो परिणाम मिळतोच. मग तो शरीराच्या आरोग्याबद्दल असो किंवा व्यवसायातल्या प्रगतीबद्दल. चला तर मग आज याच सिस्टमची ताकद काय आहे ते बघूया. चला आपण पहिली पद्धत बघूया, जी थेट आपल्या आरोग्याशी जोडलेली आहे. आणि ही पद्धत आपल्या सगळ्यांच्याच ओळखीची आहे. आपल्या घराघरात पिढ्यानपिढ्या वापरला जाणारा एक उपाय, हळदीचं दूध, ज्याला आजकाल फॅन्सी भाषेत गोल्डन मिल्क म्हणतात. ही फक्त एक रेसिपी नाहीये, तर आरोग्याची एक कंप्लीट सिस्टम आहे. हे गोल्डन मिल्क म्हणजे काय, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेली सिद्ध झालेली एक आरोग्य प्रणाली. आणि याची खरी ताकद येते हळदीमधल्या कर्क्युमिन नावाच्या एका घटकामधून. हा घटक आपल्या शरीरातली सूज आणि वेदना कमी करण्यासाठी खूपच प्रभावी मानला जातो.
आणि या एका साध्या पद्धतीचे फायदे किती आहेत ते बघा. खास करून महिलांसाठी मासिक पाळीतल्या वेदना कमी करणं, हाडं आणि सांधे मजबूत करणं, आपली प्रतिकारशक्ती वाढवणं, चांगली शांत झोप लागायला मदत करणं आणि ताणतणाव कमी करणं. इतकंच नाही तर त्वचेला सुद्धा एक नैसर्गिक चमक देणं. हे सगळं फक्त एका घरगुती उपायाने शक्य आहे. कमाल आहे ना?
आणि ही सिस्टेम फॉलो करणं किती सोपं आहे पहा. एक ग्लास दूध गरम करायचा, त्यात पाव चमचा हळद आणि अगदी चिमूटभर काळी मिरी टाकायची. ते चांगलं उकळू द्यायचं आणि दूध थोडं कोमट झाल्यावर चवीनुसार गूळ किंवा मध घालायचा. इथे प्रमाण आणि प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे, कारण योग्य पद्धतच योग्य परिणाम देते. तर ही झाली आतून शक्ती मिळवण्याची पद्धत. आता अगदी याच तत्वावर काम करणारी बाहेरच्या प्रगतीची, म्हणजे व्यावसायिक यशाची एक सिस्टीम बघूया. प्रत्युष ग्रुप नावाच्या संस्थेमध्ये सक्सेस मिळवण्यासाठी वापरली जाणारी ही एक खास कार्यप्रणाली आहे.
तिथल्या स्टार डायरेक्टर जयश्री पाटील यांच्या मते ही सिस्टेम म्हणजे यशाचा एक सरळ, स्पष्ट रोडमॅप आहे. यात काही साधे नियम आहेत. वेळेवर मीटिंगला पोहोचणं, दिलेलं सगळं ट्रेनिंग पूर्ण करणं, आपल्या वरिष्ठांचं मार्गदर्शन ऐकणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, शॉर्टकट न मारणं. ही एक प्रकारची व्यावसायिक शिस्तच आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या सिस्टमचा पाया किती विचारपूर्वक रचला आहे या एका वाक्यातून कळतं.
इथे नवीन सदस्यांसाठी पहिला प्रश्न मला इन्कम किती मिळणार हा नसतो, तर कंपनीची विजन आणि मिशन काय आहे हा असतो. म्हणजे काय, तर आधी पाया पक्का करण्यावर भर दिला जातो, केवळ तात्पुरत्या फायद्यावर नाही. आणि जयश्री पाटील यांचं हे वाक्य तर या सिस्टीमचा अगदी सार आहे. त्या म्हणतात, काम म्हणजे झाड लावण्यासारखं आहे. त्याला रोज पाणी घालावं लागतं, लगेच फळं मिळत नाहीत, पण जेव्हा वेळ येते तेव्हा ते झाड भरपूर फळं देतं. किती सुंदरपणे संयम आणि सातत्याचं महत्त्व या एका वाक्यात मांडलं आहे. तर आत्तापर्यंत आपण दोन वेगवेगळ्या पद्धती पाहिल्या. एक आरोग्यासाठी, दुसरी व्यवसायासाठी. एक एकदम पारंपरिक, जुनी, तर दुसरी आधुनिक. पण या दोन्हींच्या मुळाशी असलेलं तत्व एकच आहे का? चला शोधूया.
पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं तत्व आहे सातत्य. हळदीच्या दुधाचा खरा फायदा तेव्हाच होतो जेव्हा ते आठवड्यातून तीन चार वेळा म्हणजे नियमितपणे घेतलं जातं. अगदी तसंच प्रत्युष सिस्टममध्ये सुद्धा यश मिळवण्यासाठी सातत्य आणि संयम लागतो. दोन्ही ठिकाणी रोज थोडं थोडं प्रयत्न करणं महत्त्वाचं ठरतं.
दुसरं तत्व आहे संयम. हळदीच्या दुधाचे फायदे एका रात्रीत दिसत नाहीत, ते हळूहळू आतून आपले शरीर मजबूत करतात. आणि त्या झाडाच्या उदाहरणासारखंच व्यवसायातही फळं मिळायला वेळ लागतो. दोन्ही पद्धती आपल्याला धीर धरायला शिकवतात. आणि तिसरं तितकंच महत्त्वाचं तत्व म्हणजे मार्गदर्शन मानणं. सर्वोत्तम परिणामांसाठी हळदीच्या दुधाची रेसिपी जशी आहे तशीच फॉलो करावी लागते, नाही का? अगदी त्याचप्रमाणे व्यवसायात वरिष्ठांचं मार्गदर्शन ऐकणं आणि ट्रेनिंग पूर्ण करणं यशासाठी गरजेचं आहे. म्हणजे दोन्हीकडे जी पद्धत सिद्ध झाली आहे त्याच मार्गावर चालण्यावर भर दिला जातो.
तर मग या दोन उदाहरणांमधून आपण काय शिकलो? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातून प्रेरणा घेऊन आपल्या आयुष्यात यशाची स्वतःची पद्धत कशी तयार करता येईल?
मुद्दा अगदी सोपा आहे. पद्धत प्राचीन असो किंवा आधुनिक, खरी गुरुकिल्ली आहे एका सिद्ध प्रणालीवर विश्वास ठेवण्यात आणि ती निष्ठेनं फॉलो करण्यात. सातत्य, संयम आणि योग्य मार्गदर्शन हेच खरं तर कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्याचं अंतिम सूत्र आहे. आणि जाता जाता एक प्रश्न. मग ते आपलं आरोग्य असो, काम असो किंवा नाती, अशी कोणती एक पद्धत आहे जी आयुष्यात सातत्याने फॉलो करता येऊ शकते? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?